आणि आता लाडक्या बहिणींसाठी महत्वाची बातमी. लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये मिळणार. लाडक्या बहिणींना तीन महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता हा एकत्र दिला जाणार आहे. ladki bahin Yojana आम्ही आणली असं काल देखील बोललो गेलं असं यावेळेस मुश्रीफांनी म्हटलंय. आधी तिजोरीची किल्ली आमच्याकडे होती, अजितदादानंतर ते खातं आता मुख्यमंत्र्यांकडे गेलंय असं हसन मुश्रीफांनी म्हटलंय. अधिवेशन झाल्यानंतर ते खातं पुन्हा आमच्याकडे येणार आणि तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये दिल्याशिवाय राहणार नाही असं वक्तव्यही मुश्रीफांनी केलंय.
आता ही योजना आम्ही सगळे सत्तेवरची मंडळी आहेत, आम्हीच आणली असं म्हणणार आणि ते काल म्हटलं घेतलं. परंतु मुख्य उपमुख्यमंत्री यांच्याकडे तिजोरीची किल्ली होती अजितदादा पवारकडं, आणि आमच्या महिला बालकल्याण मंत्री जे आहेत ते आहेत आदितीताई तटकरे, त्यांचीच सही होती. म्हणून मला आमचं म्हणणं आहे की आमचा अधिकार आहे. आणि आता तेच खातं अजितदादांच्या नंतर आता मुख्यमंत्र्याकडे गेले, म्हणजे आता पुढची सही कुणाची होणार आहे? मुख्यमंत्र्याची. आणि अधिवेशन झाल्यानंतर पुन्हा ते आमच्याकडे येणार आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे ते असा दावा करू शकतात, काल त्यांनी केला, परंतु आम्ही आश्वासन तुम्हाला दिलं आहे एकवीसशे रुपये द्यायचं. तुम्ही कटाकट बांधणार दाबायची कमळ आणि घड्याळावर, तुम्हाला एकवीसशे रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.